नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बरं आहे, पण लेकमाती माहेरला गेलेली दमून भागून आली बिचारी, आहे का नाही?
हम्म.
दमली. कशी झाली सगळ्या बहिणींची राखी पौर्णिमा मला सांगा.
चांगली झाली की.
होय, पूजेची चांगली झाली बरं का राखी पौर्णिमा.
होय.
कशी झाली ते आपल्या सगळ्याला माहितीच आहे, आहे का नाही?
हम्म.
मी काय नव्हतो त्यांच्या राखी पौर्णिमेला यंदा, मी माझ्याच कामात व्यस्त होतो. छान झाली बरं का राखी पौर्णिमा तुमची. आम्ही सुद्धा बघितली मोबाईलवर, मी सुद्धा.
मग होय.
होय अहो, खतरनाक केली राखी पौर्णिमा.
आणि मग आपल्याकडे तसंच असतंय.
<laughs> बघा आपल्याकडे तसंच असतं म्हणा. आवाज आहे बाबा तुमची,
हम्म.
आहे का नाही?
गरम व्हायला लागलं.
आता मग मंडळी राखी पौर्णिमेहून आली पूजा आणि दमलेवणी झाले. कुठली बी लेख मातीचं कसं असतंय माहिती आहे का, माहेरून आले की दमलेवणीच होती. पण
<laughs> माहेरवरून आल्यावर दमल्यावर का माहेरला गेल्यावर सासरनं दमले होत.
दमलेवणीच होतं. हा, तुला होतं का तसं काय दमलेवणी?
कसं? होय.
होय
इथनं काम करून गेलं होतं की दमले.
होय. आणि मग
आवरूनच गेलते मी सगळं घर तसं. मग म्हणलं पसारा लय होईल 2 दिवसात. परत आल्यावर बी सगळं किचनवरच साफसफाई केली.
मी पसारा करणार दिसतो का ग तुला?
आता माणसं ती येत असल्यावर काय असतं, चहा पाण्याची पातेली ती ठेवलेली ते असतंच की थोडंफार. फाडच म्हणते थोडं फाड.
<laughs> थोडं फार हे असं होतंय, लय पेड खाल्ल्या ते तिथं, आहे का नाही?
हम्म.
खाल्ले ते ना?
खाल्लं की पेड. पेड नाही खाल्लं, पुरी भाजी खाल्ली आले.
बर. हां, पुरी भाजी खाल्ली ह्यांनी. पोळ्याला काय कटाळते त्या सगळ्या.
पोळ्या नाही, त्या रोज खाऊन कटाळा आलाय, पोळ्या सारख्या असते त्या आम्हाला.
हां, मेहुण्या बोलत होत्या बरं का, मला फोन आलता, यादाजी यादाजी. म्हणलं नग, लय वैताग देते देवा मेहुण्या.
भिवून आला नाही काय मग
मग काय तर, त्यात पावसा पाण्याचे दिवस, म्हणलं नको बाबा. पण लेकीला कुठल्या विभागा लय वड असते माहेरची, आहे का नाही ग?
हम्म.
तुला आहे ना वड लय भरपूर?
होय.
हा, आठवड्याला जातीच की.
मग कुठं आता आठवडा बी बंद झाला. तुम्ही जाऊ नका. आज काल आलो आम्ही तर आज चाललं कामासाठी तिकडं.
सासरवाडी आहे माझी.
मग
हा,
माझ्यापेक्षा जास्त त्यांचंच काम असतंय तिकडं.
त्याच्यामुळे मला काय गेलं नाही गेलं सणाला तरी काही नाही, मी सारखं असते तिथं बरं का.
जावं लागतंय. हो.
आणि पूजा सगळ्यापेक्षा जास्त असते का तर पूजाला जरा जवळ आहे, 20 किलोमीटर आहे पूजाला, आणि बाकीच्यांना जरा लांब लांब आहे बरंच.
हम्म. जवळ आहे. आमचा कार्यक्रम बरंच तिकडंच असते ते, त्याच्यामुळं सारखं जावं लागतं.
हा, हाय माय सोनू. दर्शू उठलाय झोपीत ना, दर्शू उठलाय, पण दर्शू चावळतच उठलेला आहे. दर्शू उठला की डायरेक्ट तोंडावर हात फिरवला. काय केलं?
खाल्लं होतं काहीतरी वाटतं. होय दर्शू?
हाय माय बॉय.
आणि झोपा झोपा खाली झोपा झोपा माझ्या बाला खाली झोपा. हा हे बघ झोपला. दर्शू उठला पण चावळतच उठला. झोपेत चावळते ती पोरं, इरबळ खेळते तिला, त्याच्यामुळं चावळतच उठला. रात्री दादा चावळत होता बरं का. दादा काय म्हणत होता माहिती आहे का? खाली झोपा खाली झोपा माणूस, झोपा इथं. हा गुड बॉय. झोपीतच आहे पण तोंड पुसतच उठलं. रात्री दादा काय म्हणत होता पूजा?
हम्म.
लिप दे दो यार.
हा लिप देतो यार. हा
हा झोपीतच चावळ आणि मला लिप दे दो यार
हे बी बडबड करत होते काय?
काय म्हणला. आणि हे बी उठलं बडाबडा करायचं की झोपला का म्हणून झोपवलं त्याला खाली बसून. झोपलं. काय तर चांगलं बोलत होतं बरं का, तावा तुलाच बोलत होता पण. हा चावा तिले.
बडबड करत होता.
मग चला करा चहा पाणी वगैरे. चहा प्यायचा काय तुला?
करा प्यायचंय की अहो, 5 वाजले की आता करा थोडं चहा.
पण मी नाही करून देणार, मी चाललेलो आहे आता.
काय हवं पेक करून.
हम्म. आई देईल चहा करून तुला.
हो नाही द्या आम्हाला गॅस जोडून बघ बाहेर खालचा.
हो होय बर ठीक आहे.
तसंच करा. हा आमच्या
पण एखाद दिवशी म्हणावं की बाबा चहा नको की काय नको.
होय आळूस जातो जरा.
होय
मग काय तर तुम्ही सगळं कुठल्या बी पाहुण्याला फोन करा, सकाळ संध्याकाळ माणसं काय म्हणते तुम्हाला माहित आहे का?
चहा पाणी झालं
चहा पाणी झालं का? मग आदर केला पाहिजे सगळ्या पाहुण्या रावळ्याचा.
नाही. तो काय म्हणायचं आहे, अहो चहा नाही पाणी पिली मी, चहा नाही मला आवडत.
पाणी हा माणसं पाणी सारखंच असतं.
मला डॉक्टरने सांगितले की चहा काय पिऊ जाऊ नकोस.
कधी सांगितलं मला डॉक्टरांना?
तेव्हा सांगितलं नव्हतं गेल्या वर्षी.
कधीच तवा. मग गेल्या वर्षीचं राहिलंय का आता?
<laughs>
गेलं की प्यायला.
काय असतं का त्यात मला सांग तरी नेमकं तू.
त्याच्यात का दूध असतंय, पाणी असतंय, साखर असते, चहापत्ती असते चहामध्ये. तेच ऐकायचं होतं. पिऊ द्यावं जरा, आळस फ्रेश जातो, फ्रेश वाटतं.
असा खेळ आहे. काय करायचं तुम्ही सांगा मंडळी, काय सांगा, किती शिकवावं किती सांगावं काय करावं.
आणि आज
मला तर वैताग आलाय बघा, बायको झालंय टेन्शन आलंय मला तर.
आज ऊन पडलं या.
ही चहाचं चहाच आहे सारखा चहा आहे.
चहाचं टेन्शन आलंय का बायकोच टेन्शन आलंय? मग
हा हो चहाचं म्हणतोय, असं कसं म्हणताय? बायकोचं टेन्शन घेऊन जमतंय का?
सोडायला बी दम नाही बायकोला माहेरला, आणि घेऊन यायला बी दम.
आणि बायकोला यायला बी दम नाही इकडं.
हा बायकोला यायला नाही, बायकोला आणायला बी दम नाही लगेच. मला
बरं नाही, आपल्या फॅमिली समोर खरं खरं सांग,
काय
कोण म्हणत होतं न्यायला या?
आता मग तिकडे येत असले तुम्ही न्यायला आल्याशिवाय आम्ही काही चालत यायचो काय?
हा असं झालंय काय?
आणि मग
<laughs> बर बर असं.
नाव काढूस तर दम लगे हजार किती तर.
आणि मग तसंच असतंय अहो, आम्हाला नाही करमत तुमच्याशिवाय.
आणि मग हम्म
तुम्हाला जरी वाटत असलं का नाही माहेरात तरी आम्हाला नाही कटत तुमच्याशिवाय.
हम्म. होय तसं होतंय काय?
हा आणि मग काय, लेकरांना करमत नव्हतं, लेकरं फोन करायची सारखी, पप्पा या पप्पा या, मम्मीला करमत नाही.
मग लेकरांना का करमत नव्हतं का तर तिथं टीव्ही बघायला नव्हती म्हणून.
हा. सारखी फोन करायची, पप्पा पप्पा या न्यायला का?
आणि काय बापल्या काची चर्चा, त्या पिक्चरची चर्चा सगळी काय द नाही my dear भूतम.
हो. हम्म.
काय जिनीचा पिक्चर आहे, त्या पिक्चरची स्टोरी सांगायला एकमेकांना, नाहीतर कधी एवढं बोलत नाही ती.
जिनीचा पिक्चर आहे ते. मग सांगावे लागते.
पप्पा काय झालं पिक्चर मध्ये आणि कुठला पिक्चर बघितला, आणि ही बी म्हणायचं मी ही पिक्चर बघितलाय, ती स्टोरी सांगायला सुरू.
My dear भूतम.
माझ्या कुंड मोबाईल घेऊ घेऊ बोलाय चालू.
दादा बोलायचा, दादाला स्टोरी ती पिक्चर आवडला होता ती.
दर्शनचं काय नसतं, दर्शनला असू नसू टीव्ही इथं बी बघ वाटले बघतो तर बाहेर जाता आजीकडं आणि तिथं बी खेळतोय लेकरांसगळं, त्याच्यामुळं काय नाही. पण दादाला टीव्ही लागते.
बरं देऊ का चहा करून तुला?
देख थोडं.
चला आज मंडळी मी तुमच्या समोर पूजाला मस्तपैकी चहा बनवून देणार आहे. बघा कसा कसा करतोय ते. या आपल्याला सुरुवातीला <clears throat> ह्या भांड्यातनं ही चहाचा ग्लास घेतो, चाळण घेतो. तुम्हाला वाटत असेल मी काय करत नाही, पण मी सगळ्या गोष्टी करतो. स्वयंपाक पण येतो मला, भाकरी करायच्या त्या, चपात्या करायच्या त्या. आता आई स्वयंपाक करते बरं का, तिला अडचण असल्यावरती, पण मला येतं सगळ्या गोष्टी करायच्या त्या स्वयंपाकामध्ये.
नाही एका दिवशी तुमच्याच हातच्या कालवण फिलवण खाल्ल्या.
अगदी काय का आता नाही करणं होत मला, होत नाही ग वयाच्या मानानं.
लाईट गेली,
लाईट गेली का आता? लय वेळ झाला लाईट गेली.
माझ्या मनानं फ्रेश करायला पाहिजे होता चहा.
काय म्हणते?
डासवायला आहे पिशव्या, थोडंसंच पाणी होता आणि
हा आणि निक्या दुधाचा चहा करू का? आता फ्रीज मध्ये दूध आहे ते आधी गरम करावं लागेल.
चांगला नाही परत तुम्ही कधी ठेवायचं, खराब होतंय लगेच. गरम
तसंच होतो ना कोकण, आताच ठेवलं होतं. खाली उतरायचं आणि मग त्यात दूध ओतायचं, बरोबर का?
चहा करा.
सांगत जावं. हॉटेलवाला होतो मी कधी काळी, ध्यानात नाही गेलं का तुझ्या?
नाही आपल्या नाही आपल्यात खराब नाही दूध होत त्याच्यामुळे.
हा मंडळी हॉटेल होतं बरं का आपलं, पण मी स्वतः चालवत होतो.
आणि मला लय भांडे परायचे, पराय तसं काय म्हणायचं, परायला परायची
परायची <laughs> आज बुबडी वळायला लागली तुझी, तिला लय भांडी परायची म्हणून हॉटेल बंद केलं.
करायची. <laughs>
पूजेच्या फ्रीज मध्ये काय काय आहे ते आता लाईट नसल्यामुळे काय दिसणार नाही एवढं. आपण फक्त दूधच घेणार आहे. काय झालं?
जाऊन बघ की.
उठला की बाहेर गेलाय दर्शन?
गेला बाहेर, जा गेला.
का रे?
दर्शन बाहेर गेला
मग इथनं आताच गेलाय.
तिकडे
हा
बघ
<laughs> हा
गेला असेल त्याच्यामुळे. त्याला चावळ असेल रे ते, त्याच्यामुळे गेला.
झोपीत. हा बघ बघ कुठं गेलाय पोरगा, झोपीत बिपीत गेलाय का बाहेर?
कुठं आहे?
पूजा तुझ्या त्या कागदी ग्लास न पिणार का पेल्यानं पिणार?
हा पेल्यानं
एवढं पाणी मै नाही पियन का?
कमीच होता, कमीच होता, माझ्यासाठी करताय ना नुसता. हा मग कमी करा पाणी, बस बस.
आईला ना तुला बस का?
हा
ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतेस कशाला, मी माझ्या मनाने करणार ना चहा.
तुम्ही करचाल मैदाळा चहा 3-4 माणसाचा.
असू दे की, पेज जरा गळगळीत मोकळ्या मनानं.
आता नका बी पिऊ म्हणता,
पुन्हा म्हणाय नको की बाबा नवरा करतोय चहाला, असं काय होऊ नये.
या नका बी म्हणता.
माझ्या चहाची क्वालिटी तुझ्या ध्यानात गेली का काय?
नाही नाही भारी करताय चहा तुम्ही.
हा आणि मग क्वालिटी असते चहाची.
काय करू उशीर लोणचं चहा.
लोणचं असतं याच्यात.
म्हणजे तुला बी चहा प्यायले नाही वाटत जरा.
हम्म.
मंडळी, आपल्या इथं चहापत्ती लई आहे बरं का, एक नंबर.
हम्म.
Brand is brand. चहाला ठेवलेलं आहे आपण. आणि आमच्या तर एकदम फर्स्ट क्लास अशी फेमस अशी सावतामाळी चहा भेटतोय आमच्या इथं गावामध्ये. आणि ह्या चहाची चर्चा बऱ्याचशा पाहुण्यामध्ये बी झालेली आहे. आणि आमचं जेवढं पाहुणे येतं तेवढं इथून चहा घेऊन जाते.
हम्म.
तुम्हाला जर कोणाला चहा पाहिजे तर एक वेळेस अवश्य सांगा. चहाचा व्यवसाय करायचा आहे का आपण?
होय, करू की.
हा.
हम्म.
बरे जावं काय लई सगळे टोटल पाहुणे येईल त्याला चहा आवडतोय अशी.
हम्म.
चहापत्ती.
आणि माझंच नाव निघतं पूजा ताईच्यात.
पूजाचा चहा लय भारी आहे पूजा हा.
नाही, पूजा ताईच्यात लय चहा भारी असतोय.
हो, आता कोय बघ की आणणार मी.
हं.
आणि नाव कोणाचं?
पूजा ताईचं. मग करते ना मी महत्वाचं, तुम्ही आणून करून तर मी देते ना, त्याच्यामुळे माझं नाव निघतंय.
<laughs> हो.
बया, किचन पुढं आज वेगळा दिसताय तुम्ही. चहा फी बनवाय.
नाद नाही करायचा. चक्कर मी तुला चहा करून देतोय.
हम्म.
पडला का?
हम्म, हा <clears throat> झाला का नाही?
बघा, या चहा प्यायला.
निमा गॅस तुम्ही असाच घालवायला लागला खायची मध्ये पातेलं.
अहो, कसं आहे माहिती आहे का, चहा जर व्यवस्थित जर शिजला ना तर चहाची क्वालिटी लागते, नाहीतर काय महत्वाचं आहे?
चहा महत्वाचा आहे.
तुम्ही नुसतं उकळा की झालं, दूध ओतलं की संपला विषय, असं नसतंय.
हम्म.
चहा गरगरीत
खाली ठेवून बी उकळतो की मग.
नाही, हलवावं लागतं त्याला टायमाच टायमाला. चहा त्याच्यामध्ये विरघळून जातो, मग त्याची क्वालिटी खरी कळते.
तसं बी असतं का?
आलं का लक्षात तुमच्या?
होय होय.
हा.
हुशार आहे तुम्ही.
करून बघा एक वेळेस. करता का तुम्ही असं?
हम्म. करते की परत.
आणि मग काय करायचं, ते साईडला ठेवायचं.
हम्म.
दूध जर तुम्ही तापलेलं नसलं तर
हम्म.
खाली उतरून दूध ओतून घ्यायचं.
हम्म.
चालतंय का?
होय.
जमलं का? अहो, ह्याला तर क्वालिटी म्हणते.
जमलं जमलं. होय.
क्वालिटी आणि क्वांटिटी. एक वेळेस अवश्य भेट द्या.
कशाला?
चहा प्या.
होय.
टाकू का ठेवून फ्रीज मध्ये?
हम्म.
आता कसा कलर चाललाय चहा मस्त पैकी.
हम्म.
मंडळी, आज चर्चा लय झाली बरं का चहा या नावाची.
हम्म.
चहा शब्दावरती बरीच अशी आपली चर्चा झाली आजच्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
ज्या गोष्टीची मला म्हणजे चीड होती ती गोष्ट स्वतः माझ्या पुढे आली.
हम्म. होय.
छान आहे पण. हाय दादा, काय म्हणतोस?
दर्शन म्हणतोय की मी आजी संग दळायचं.
हम्म.
बरोबर.
कुठं?
दळाय.
दळाय जाऊ का म्हणतोय दर्शन.
जावा जावा जावा.
दळायला होय? जा की. आधीला
चहा पिऊन जा
दळायला दळायला.
म्हणाव थांब चहा पी म्हणाव आजीला.
म्हणावं, जा आजीला. चहा केलाय जा म्हणावं पप्पांना.
चहा केलाय, चहा प्या म्हणाव.
मी पण जाऊ का संग?
जावा.
जावा की.
तोंड पुसा चांगली आधी घामाची.
चहा प्या, चहा पी म्हणाव आजीला. थांब, जाऊ नको.
पप्पाचं नाव सांग, चहा पप्पानं केलाय म्हणून.
हा हे, तसं कशाला हो?
आमच्या पप्पानं चहा केलाय.
चहा तुम्ही फुकून पिता, पण मी कसा पितो माहित आहे का?
तोंडाला लावून तसंच. काय चपाती टाकले होते यात?
पाणी होतं ते.
होय, मला वाटलं चपाती टाकली.
घाबरली का नाही तू?
नाही, मला तर तसंच वाटलं.
हा.
कारण आपली चर्चा झाली ना चपातीचं असं तसं तसं. मग मला वाटलं चपाती टाकून नुसतं पाणी पिलं.
मग चहापत्ती टाकून पिलो असं वाटलंय असं मला बुद्ध समजतेस का ग तू पूजा?
नाही नाही, तसं वाटलं मला. काय वाटलं, काहीतरी आरोग्याची टिप्स फिप्स भेटली का काय म्हटलं.
चहा निसते चहापत्ती.
हा.
रागात जळत त्याने चहाने.
होय. हम्म.
हो.
असू द्या, कशाला एखाद्या त्याच्या पदार्थावर नाव घ्यायचं.
आळ घ्यायचा पदार्थावर ना.
हा, मग काय तर.
आंबलं पदार्थ आहे पण ती.
असू द्या.
कसला?
आमलं.
हा, ड्रिंक सारखा पदार्थ आहे ती.
हम्म.
आता चहा लवरला बऱ्याचशांना राग यायचा नाही तर नाही रे बाबा काय.
आम्हाला आवडतो चहा, तुम्हाला नाही आवडत, फरक असतो.
हो, बायको आधीच पीस काढते माझ्यावर.
जात नाही व आळस चहाशिवाय. हम्म.
मला कमेंट आलती गेल्या 2 दिवसात.
हम्म.
कशाची?
कशाची?
भाऊ स्वयंपाक लय छान करता.
हम्म.
बर का?
हम्म.
अशी कमेंट, तुम्ही काल भाकरी लय भारी केलत्या.
हा.
काल. मग बघणाऱ्याला माहित नव्हतं कधीचा व्हिडिओ आहे ती, 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ होता.
हा.
मकाच्या भाकरी केलेल्या मी अशा धावलेल्या. बघू तो गेला असता.
मग.
गेला असता का? हा, बोल की बाळा.
दर्शन म्हणतोय काय आजी म्हणली गावात दळाय चालली.
होय.
बरं, चहा पिऊन जा म्हणा आधी. जा जा जा, झाला म्हणून.
म्हणले की.
काय म्हणली आजी मग?
गावात जा.
मस्तपैकी गरम गरम चहा हाजीर आहे आपके सेवा में हाजीर.
<laughs> चरणों में.
पाय होतो काय?
बाय.
आज मी चहा केला आईसाठी आणि पूजासाठी. आईचे चालू आहे इथं गप्पा मारायला. तर दादा, आतलं ते कप आण रे. ते तसला आहे. नाही ते कापडी कप बारक ती हॉटेल मधला आहे ते बारक कप नाही तर कापडी ती लाव, जाव जाव लावा म्हणजे बाबा.
हा, तिथं मातीचा. हा, तसलं कागदाचं वय.
जा जा. अयो.
पेला ना आतला एक फुलपत्र ना.
दादा, फुलपात्र जाण बारक.
आता गॅस सोडून बसली बाया मी
हा, फुलपात्र जाण बारक.
चहाची मैफिल आमची बसली आणि मी आज आईसाठी पूजासाठी चहा केलेला आहे.
दर्शू.
या चहा प्यायला सर्वांनी.
घरात होता एक नारळ, त्याच्यातून घेतलं चार.
हा.
येळभर देव देवाच का इदो आलती पठाण साहेबाहून.
आज कुर्डवाडीवर आली, मग दमून आली म्हणून चहा.
हा, आई आली वाडीवर ना.
काय करू बाबा, चहावर पडली काय रे?
इथं 2 मध्ये 3 चहा केलेला आहे आपण आता. आणि आता पूजाला पण चहा देतोय मी. चहा मस्तपैकी झुरका मारून बघा कसा झालाय चहा ती.
मग तेच बघ पोतच घाला.
हा कसा आहे क्वालिटी बघ बरं, क्वांटिटी.
होय. तुला प्यायचा बाळाच्या?
मला कळलंच नाही कापा हे दिलंय म्हणली.
हा
चांगलं झालं.
हाय किती ना छोटा आहे पण
<laughs> आहे कशी काय क्वालिटी चहाची?
भारी.
त्याची एक नंबरच क्वालिटी आहे बरं, हॉटेलपेक्षा चांगली. कसा बनवला हो तुम्ही?
मस्त हॉटेलवालाच होता आपण पहिला.
होय.
हा <laughs>
त्यांनी चहा पण चांगला झाला हॉटेलवरच्या सारखा चहा.
माहिती नाही का तुला?
मस्त मस्त.
आम्ही अजून पेले.
चला मग पूजा निघतोय, मला जायचंय. हा राखी बांधायची मला, करवड्याला बोलवले राखी बांधायला.
आणि की एकदा
हो ना यार, राख्या अशाच माझ्या का नाही पोळ्यापर्यंत चालू असते ते मला राख्या.
पोळ्यापर्यंत.
आता चहा प्यायल्यावर पुन्हा चहाची तलबच नाही व्हायचा काय.
अर्धे गोड झाला की कसं चांगला झाला.